ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीच्या काठावरील गावातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गोदावरीच्या नदी नाल्यांना महापूर येऊन बॅक वॉटरचं पाणी नदी नाल्यांच्या शेजारील शेतीत घुसून सोयाबीन, उडीद व कापूस या पिकांचे 100% नुकसान झालंय. जिल्हा प्रशासनाने व उपजिल्हा प्रशासनाने गोदावरी काठावरील गावातील शेतीचे पंचनामे त्वरित करून नुकसानीचा अहवाल त्वरित सादर करण्याचे आदेश तहसीलदार यांना दिले असेल. तसेच प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी पण तहसील प्रशासनात झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याचं निवेदन दिल्यानंतरही तहसील प्रशासनाने याकडे साफ दुर्लक्ष करून ऑफिसमध्ये बसूनच 60 ते 70% नुकसान झाल्याचा अहवाल जिल्हा प्रशासन व उपजिल्हा प्रशासनास पाठवला असल्याचं बाधित शेतकऱ्यांना समजल्याचं बाधित शेतकऱ्यांनी आज तहसील प्रशासनास धारेवर धरले. तर एका शेतकऱ्यानं अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेण्याचा यावेळी प्रयत्न केलाय, पण पोलीस प्रशासनाने वेळेच सावध होऊन शेतकऱ्यांच्या हातातील पेट्रोलची बॉटल काढून शेतकऱ्यांना पुढील अनर्थ टळलाय. पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून नव्यानेच रुजू झालेल्या तहसीलदार स्वामी मॅडम यांची बाधित शेतकऱ्यांशी चर्चा करून कुठल्याच शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही, याचं ज्यांचं 100% नुकसान झालंय त्यांचा अंतिम अहवाल सप्टेंबर अखेरपर्यंत जिल्हा प्रशासनाकडे पाठवून त्यांना न्याय दिला जाईल असं आश्वासन शेतकऱ्यांना दिल्यानं शेतकरी शांत झालाय. यावेळी रुपेश कदम, सर्जेराव कदम, नागोराव पाटील, संजय पवार, गणेश गिरी, विठ्ठल कोंडलवाडे, हनुमंत जगदंबे, शिवराज गाडीवान, नारायण पवार, शिवराज पाटील, रवी शेट्टी, सुधाकर जाधव, अशोक वडजे, नवीन पाटील, नितीन इजलकर, राजू पाटील सह असंख्य कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. Hindsamrat 24 news करिता मुख्य संपादक लालाजी मणेलू.
अरे 3 वेळेस लेटर द्यायला आलो तिथं, मॅडम तहसीलदार साहेब तरी नको, मॅडम तरी नको. हा, आणि काय पागल दिसायला काय तुम्ही? आज मला थांबवाल, उद्या थोडी थांबवणार. काय वडजे साहेब थांबवणार आहेत का उद्या यांनी?
अहो, हे 30% कोण्या आधारावर दाखिल?
आम्हाला ते काम केलेलं
गावात किती आहे, सत्र किती आहे?
बोलतो ना, मला बोलू द्या. हे बघा, ऐका ऐका, नंतर त्रास होईल तुम्हाला, नंतर त्रास होईल. मला ऐका ना, मला बोलू द्या, मला बोलू द्या, मला बोलू द्या. मी तुम्हाला एवढं सहकार्य करायला.
नाही नाही, म्हणजे काय अडचण आहे तुम्हाला?
अहो, बोलू द्या की आम्हाला, बोलू देता की नाही? हा? आमचे काय दुखाली, तुमचे काय दुखाले? हा मॅडम, आमचं काय रिपोर्ट झाला आजपर्यंत दाखवा आम्हाला.
हा, लेखी द्या आम्हाला. माष्टी, रत्नाळी, संगम या बुडी क्षेत्राचं तुम्ही मला आजपर्यंत काय काय केलं मला ऑन रेकॉर्ड द्या.
संगम आहे, बेलनूर आहे, फिरोजकोट आहे.
तुम्हाला म्हणत नाही, पण मी गावंडे साहेबांना म्हणतो, मला ऑन रेकॉर्ड पाहिजे.
कशाच्या आधारे सर्वे केले काय नाही ते सगळं माहिती द्या आम्हाला.
मंडळ अधिकारी इथं ह्या क्षेत्रात येणारे मंडळ अधिकारी ऐकून घ्या. आमचे तलाठी मंडळ अधिकारी यांचं आपलं अतिवृष्टी असेल किंवा सततचा पाऊस असेल याच्यामुळे त्यांनी पंचनामे करण्याचे आपण आदेश दिलेले आहेत, बरोबर आहे का? त्यानुसार आपल्या मागणीनुसार मी सांगते की बुडी क्षेत्र आहे ज्यांचं 100% नुकसान झालेलं आहे.
कुठे दिला, कुठे दिलात मला दाखवा.
ऐका ना,
नाही, मला मोगम उत्तर नकोच मॅडम, मला पेपर पाहिजे. तुमच्या साहेबांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, तुमच्या साहेबांची रेकॉर्ड.
सोडून द्या, सोडून द्या.
ऐका ऐका, मी सांगतोय ते तुमच्या साहेबांनी काय म्हटलेलं आहे तुम्हाला सांगतो.
हे बघा माझ्या मागणी ऐका.
ऐका माझी गोष्ट ऐका ना, तुमच्या एका प्रश्नाचं एक उत्तर देतोय मी. तुमच्या साहेबांनी काय म्हणले की चोळाख्यामध्ये 70% शिवार द्या. पहिले म्हणतात मीटिंगमध्ये 90% द्या, फोन करून सांगतात 70% द्या, 60% द्या. म्हणजे का तुम्ही मीटिंगमध्ये एक बोलायचं, तुमचं वेगळं कार्य चालू आहे का? याचं उत्तर द्या ना.
आपल्या जे नायगावपासून हे इकडे जेवढे नदीचे गाव आहे सगळ्या गावाचं आपण बुडीत क्षेत्र दिलेलं आहे.
हा हा, किती
किती दिलेलं आहे ऍक्च्युली?
ऍक्च्युली किती दिले?
90% दिलेलं आहे.
का? हा, एक मिनिट, एक मिनिट, 90% का दिलेलं आहे मला सांग.
ऐका ऐका सर, नाही हा सर ऐका, त्याचं पण स्पष्टीकरण देतो.
हा हा,
90% का दिलेलं आहे आपल्याला? एक मिनिट ऐका, आपल्याला सर 3 हेक्टर सर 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 एक मिनिट ऐका.
हा, एकटंच जण बोला बोलते वेळेस दुसरं कोणी बोलू नका.
आपल्याला जे आपण 100% नुकसान काय दिलं नाही तुम्हाला ते सांगतो.
हा,
आपल्याला मर्यादा 3 हेक्टरची जी असते आणि 3 हेक्टरच्या वरचे जे शेतकऱ्याचे जे क्षेत्र असते ते इकडे इन्क्लूड होते म्हणून ते 90% क्षेत्र होते आणि ते पूर्ण 100% होते.
बरोबर. मान्य आहे तुमचं, मान्य आहे.
हां
तुम्ही आमचे 90% का दिला त्याचं उत्तर तुम्हाला मी देतो.
हां
तुम्ही आमच्यातले 10%, आमच्यातली 10% जे तुम्ही खैरात वाटलाय ना इकडे या लोकांना, ते ऐका ऐका, मी तुम्ही बोलतोय बोललो नाही.
हां नाही नाही सर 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 हां हां सर
तुम्ही आमची 10% हक्काची 10% काढून तुम्ही इकडचे जे लोक बुडले नाहीत त्या लोकांना खैरात वाटलात.
नाही नाही सर हां
ऐका ऐका ऐका, मी बोलतोय ते. आणि याच्यानंतर तुम्ही काय चूक करा ते मोठी सांगतो तुम्हाला. तुम्ही सरळ सरळ त्या ग्रामसेवक लोकांचा का सर्वेसाठी पाठवत नाही त्यांना? त्यांचा का घेतलाय तुम्ही बहिष्काराचा लेटर का घेतला?
कुठं
हा, तुमच्या तहसीलला सगळे मिसळून दिलेलं का घेतलं मला एवढं सांगा.
नाही आपल्याकडे येत नाही
धर्माबाद तालुकाच काय का? आम्ही का घोडे मारलेत कोणाचे?
घेतलंय तसं.
हा, घेतलेत, माझ्याकडे रेकॉर्ड आहे साहेब, खोटं बोलायचं नाही, बिलकुल खोटं बोलायचं नाही.
बरं, हे जे केलात तुम्ही त्याचा पुरावा लेखी द्या मला.
घेतलंय हे बघा साहेब, घेतलेत का?
हे तुम्ही सर्वे केलात, किती शेतकरी धरलात?
खोटं बोलायचं नाही. मी आजच सांगायलो, मी आजपर्यंत तुमच्या कोणत्याही मॅटरमध्ये इंटरफेअर केलं नाही. आज शेतकरी मरायला लागलाय, आज शेतकरी आत्महत्या करायच्या दारात आहे. कशाची वाट बघायला? मरायला पाहिजे तुम्हाला माणूस. रेडिओ आणि रेगडी रेडिओ इथं मरायला, मरायची वाट बघताय तर मी मरतो इथं. हा, तुम्ही कशाची वाट बघताय?
तुमचा तलाठी मध्ये गावात येऊन आम्हाला साहेबांचा फोन आला, त्या दिवशी मीटिंग मध्ये झालेलं झालं. आज आम्हाला 60% ऑर्डर काढलेले, कुठल्या हिशोबाने देऊ? हा, ते पागल येड माणूस पाप तिथं टीओ साहेब आमचे दिवस रात्र मेहनत करायला लागले, त्यांचे हात बांधता तुम्ही?
सगळे बंधन, सगळे बंधन.
त्यांचे हात बांधत्या? हा, त्यांचे हात का बांधत्या मला सांगा ना. त्यांना अमुक करू नका, सह्या मारू नका, तुमचे ग्रामसेवक लोक, तलाठी लोक का सह्या मारायचे नाहीत त्यांच्या ऑर्डर?
आज आलात, पण हे अधिकारी इतके मजकूर होऊन गेले तर समोर बोललो.
अरे शेतकऱ्याच्या बाबतीत तरी गांभीर्य ठेवा. कुठे ना कुठे शेतकऱ्याचे तुम्ही कुठे ना कुठे अन्न खाता त्यांचं, एवढी तरी थोडी लाज बाळगा.
गांभीर्य नव्हतं. नाही, सरकार द्यायला
अहो, 8-8 दिवस गावात जायना तलाठी.
मॅडम, तुम्ही एक तलाठी कुठे फिरकला नाही.
सरकार द्यायला.
एक नाही, एक नाही हो.
तालुक्यातला.
घ्या त्याच्या हाजऱ्या रोज तुम्हाला कळते.
एक तलाठी कुठे फिरकला नाही.
देवगिरी आल्यावर भेटते, ऑफिसला या म्हणते. याच्या घर बांधून ठेवलेले आहेत तिथं, शेतकरी तिथं पळाव.
सज्जावर एकही नाही आणि भत्ता उठत.
त्याला नोकऱ्या नाही, जाऊ द्या त्याच्या.